चंद्रपूरकर शिवप्रेमींची सरकारच्या विरोधात शिवगर्जना. मालवण राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या विरोधात चंद्रपुरात आम्ही शिवप्रेमी चंद्रपूरकर या बॅनरखाली आयोजित निषेध मोर्चाला चंद्रपूरकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत हजारो शिवप्रेमी रस्त्यावर उतरून सरकारच्या विरोधात घोषणा देत निषेध व्यक्त केला. विविध सामाजिक संस्थासोबतच विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उत्स्फूर्त सहभाग होता. निषेध मोर्चात स्वयंस्फूर्तीने सामील झालेल्या शिवप्रेमींनी जय जिजाऊ, जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणांनी चंद्रपूर शहर दणाणून सोडले. हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जाऊन सभेत मोर्चाचे रूपांतर झाले. यावेळी निषेध मोर्चा आयोजकांच्या वतीने शिवप्रेमींनी प्रतिनिधी स्वरूपात भावना व्यक्त केल्या. यापुढे कोणत्याही महान महापुरुषाचा अपमान झाल्यास जनता रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करेल अशा आशयाची शपथ यावेळी उपस्थित शिवप्रेमी नागरिकांनी सामूहिकरित्या घेतली. शिवप्रेमींचे निवेदन स्वीकारण्यासाठी निवासी उपजिल्हाधिकारी पवार यांनी मोर्चास्थळी येऊन शिवप्रेमीकडून निवेदन स्वीकारले. मोर्चाचा समारोप सर्व मोर्चेकरांनी उभे राहून राष्ट्रगीताने करण्यात आला. या मोर्चाच्या यशस्वीतेसाठी चंद्रपूर शहरातील विविध संस्था, संघटना, पदाधिकारी, शिवप्रेमी बंधू भगिनींनी गेल्या 7 दिवस प्रचंड परिश्रम घेतले.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ज्याप्रमाणे पडला म्हणा किंवा पाडण्यात आला, त्याचा निषेध म्हणून आज आम्ही चंद्रपूरचे सगळे शिवप्रेमी इथं मोर्चा काढून आलेलो आहोत. ज्या प्रकारे महाराजांचा अपमान झाला, या सरकारला खरं माझं लाज वाटायला पाहिजे की त्यांनी ते म्हणतात की आम्ही माफी मागितली, पण माफी सुद्धा मागितली तर कशा प्रकारे माफी मागितली? त्या पुतळ्याचं अनावरण माननीय प्रधानमंत्र्यांनी केलं तर त्यावेळी त्यांनी बघितलं नाही का? जेव्हा कोणताही संघटनात्मक कुठली जेव्हा बाब येते आणि विशेषतः तो पुतळा काही असा कोणी खाजगी माणसानं बसवला नव्हता, शासकीय यंत्रणेने, विशेषतः नेव्ही असो, इंडियन नेव्ही असो तर राज्य सरकार असो, त्यांच्या माध्यमातून पुतळा बनवण्यात आला होता. आणि त्या ज्याला याचं काम देण्यात आलं, कंत्राट देण्यात आलं, तो इतका नवीन आणि ज्युनियर पोरगा होता की त्यांनी अजूनपर्यंत कुठलाही पुतळा बनवला नव्हता. तर कुठेतरी या ठिकाणी भ्रष्टाचार करून तो पुतळा बोगस बनवला आणि म्हणून तो पुतळा पडला आणि त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही मोर्चा काढलेला आहे.